या आंदोलनाची तशी गरज नव्हती महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे हे सांगायला का भारतीय जनता पक्षाची गरज नाही इतिहासामध्ये काही गोष्टींची नोंद आहे आणि ती नोंद भारतीय जनता पक्षालाही बदलता येणार नाही मुळात टिपू सुलतानविषयी आत्ता ज्या भूमिका भारतीय जनता पक्ष मांडत आहे त्यांनी इतिहासामध्ये टिपू सुलतानविषयी आपण काय भूमिका घेतल्या होत्या तो रेकॉर्ड तपासावा कर्नाटकच्या विधानसभेत भारतीय जनता पक्षानं नेमलेले राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी टिपू सुलतानचा राष्ट्रपुरुष म्हणून कसा गौरव केला केला आहे ना भाषण बघा ना त्यांची रामनाथ कोविंद राष्ट्रपती असताना ते कर्नाटकात गेले आणि त्यांनी टिपू सुलतानवरती गौरव गौरवाची फुलं उधळलीच होती तेव्हा तुम्ही का नाही रोखलत महाराष्ट्रात असेल मुंबईत असेल अकोला महानगरपालिकेत भाजपची सत्ता असताना टिपूच्या नावानं अनेक प्रकल्प सुरू केले मुंबईमध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये विद्यमान नगरसेविका महापौर ऋतु तावडे अमित साटम यांचं अनुमोदन आहे टिपू सुलतानच्या नावानं रस्ते आणि बगीचाला नावं देण्यासंदर्भात तेव्हा भारतीय जनता पक्षानं टिपू प्रकरणामध्ये आैल मुजेमार करू नये महाराष्ट्राचं वातावरण बिघडवू नये आता पुढल्या दोन तीन वर्ष कोणत्याही निवडणुका नाहीत मुगत कशाला तोंडाचा फेस काढताय ज्या गोष्टी इतिहासामध्ये आहे त्याची नोंद आहे तो इतिहास तसाच राहील

तिचं नाव hmm. तिने त्या संदर्भामध्ये दिलगिरी व्यक्त केली त्यानंतर माझ्याकडून चुकून झालं मला माहित नाही आणि त्यानंतर फोटो उतरवला तुम्ही परत लावलं नाही नाही तिथे दुरुस्ती वगैरे आहे ना मला जास्त माहिती